रुग्णवाहिका लोकांचे प्राण वाचवणारी देवदूत ठरले. ग्रामपंचायत गडमुडशिंगीच्या पंधराव्या वित्त आयोगातून घेतलेल्या रुग्णवाहिका परिसरातील लोकांचे प्राण वाचवणारी देवदूत ठरले असून ही सेवा पूर्णपणे मोफत देणार असल्याचं मत गडमुडशिंगी सरपंच अश्विनी अरविंद शिरगावे यांनी व्यक्त केले. ग्रामपंचायत फंडातून एक रुग्णवाहिका, एक ट्रॅक्टर, चार ट्रॉली, एक औषध फवारणी मशीन अशा सर्व साहित्यांचा लोकार्पण सोहळा प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध पिंपळे, गडमुडशिंगीचे माजी उपसरपंच सर्जेराव पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, गटनेते रावसाहेब पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रिजवाना मुल्ला यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर अशोक पाटील, शेतकरी संघाचे संचालक आनंदा बनकर, जी प मा सदस्य बाबासाहेब माळी ह्यांची प्रमुख उपस्थिती होती. ह्यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुदर्शन पाटील, संजय सकाटे, दिलीप थोरात, अलका सोनवळे, सरिता कांबळे, तेजस्विनी सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते अरविंद शिरगावे, संतोष कांबळे, राहुल गुरोळे, संदीप गोड, उत्तम शिंदे, सुकुमार देशमुख, बागल कामत, दत्ता नेरले, मोहन कांबळे, रतन कांबळे, सचिव यादव व ग्राम ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.